नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद. तर आज आपण बघणार आहोत आठ मात्रा तिहाई, जी आपण भजनी ठेक्यामध्ये किंवा त्रितालमध्ये वाजवू शकतो. मी चार तिहाई दाखवणार आहे, तर पाहूया. ही होती आपली पहिली तिहाई. तिरकड तक्ता तिरक तक धिकडान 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 तिरक तक दिग्न दहा तिरक तक दिग्न दहा तिरक तक दिग्न दहा. ही तिहाई आहे. नंतर बघूया दुसरी तिहाई. ही होती आपली दुसरी तिहाई. तकडान धा तिरक तक दिग्न दहा तकडान धा तिरक तक दिग्न दहा तकडान धा तिरक तक दिग्न दहा. आता बघूया तिसरी तिहाई. ही होती आपली तिसरी तिहाई. किडतकता किडतक तिरकिड दहा किडतकता किडतक तिरकिड एस दहा किडतकता किडतक तिरकिड दहा. आता बघूया चौथी तिहाई. ही होती आपली चौथी तिहाई. गदिगन नक तिटक तकता तिटता तिरकड तकता कत्तिटता गदिगन दहा गदिगन दहा गदिगन दहा गदिगन दहा. ह्या मी तुम्हाला चार तिहाई दाखवल्या. ह्या आपण भजनी ठेक्यामध्ये किंवा त्रितालमध्ये वाजवू शकतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपले डेली व्हिडिओ येतात, तर ऑल नोटिफिकेशन ऑल करा. धन्यवाद.